Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
मान्य जरांगे दादा पाच दिवस झालं उपोषण करा बसल्या तर अन्न नाही, पाणी नाही, त्यांची प्रकृती आता बिघडले. आता आमच्या फक्त दोन तीनच मागण्या होत्या. सगळे सोयऱ्याचा आदेश काढा, आमच्या आंदोलनकर्त्यावर जे काही गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे परत घ्या. परंतु अद्यापर्यंत ह्या सरकारने आमच्याकडून वेळ मागूपणा केलेला आहे आणि अद्यापर्यंत आम्हाला कुठल्याही पद्धतीचा सर सगळे सोयऱ्याचा आदेश काढलेला नाही, आम्हाला आरक्षण दिलेलं नाही. त्याच्यामुळं आज आम्ही जरांगे पाटलाची तब्येत बिघडल्यामुळे आज आम्ही पण जगून उपयोग नाही. त्याच्यामुळे आज आम्ही इथं कलेक्टर ऑफिसवर चाललोय. आम्ही त्यांना पाच वाजेपर्यंत वेळ देतोय. पाच वाजेपर्यंत जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर आम्ही पाच जण या कलेक्टर ऑफिसवर उड्या मारून आमचा जीव देणार आणि ह्याला जिम्मेदार एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवार हे राहतील, याची दखल घ्यावी.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.